नाफेड करून शासकीय हमीभाव खरेदी केंद्र खरं तर सुरू करण्यात आलेलं आहे, मात्र शेतकऱ्यांचा अल्प प्रतिसाद या ठिकाणी दिसतोय. खरं तर शासनाकडून जाचक अटी लावण्यात आल्या आणि त्यामुळंच या ठिकाणी सोयाबीन विक्रीकडे शेतकऱ्यांनी पाठ केलेली आहे. काही शेतकरी पूर्णाच्या या नाफेड खरेदी केंद्रावरती या भैया, सोयाबीन आणला तुम्ही?
हो, सोयाबीन आणले आपण.
हां, मग काय काय दर देत आहेत नाफेडवाले?
नाफेडवाले पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये दर आहे.
हां,
आणि आम्ही आणलं आहे आज सकाळपासून सोयाबीन, पण इथं अजून काहीच उघडलं नाही, काही नाही.
काय कारण?
कारण ते लाईटचं देत आहेत, लाईटचं काहीतरी प्रॉब्लेम आहे म्हणून त्यांनी बंद ठेवले आहे. पण आम्ही आता सकाळपासून इथं आलो, आम्हाला कोणीच इथं वाली नाही, काही नाही, <clears throat> कोणी बघणं काही नाही इकडं आमच्याकडं.
हां, बरं, ते हे सरसकट घेत आहेत का सोयाबीन
सर सगळं म्हणजे तेरा क्विंटल घ्यायले ते एक हेक्टरी.
हेक्टरी? हां, अजून दुसरा काय नियम आहे?
दुसरा नियम म्हणजे ते थोडं खराब असलं तरी चालन झाले, काही नाही, प्युअर सोयाबीन लागेल असं बोलायले. आता आमचं पास करतात ना पास करतात काय माहीत नाही आम्हाला आता.
मग आता इथून त्यांनी जर रिजेक्ट केलं तर ते खाजगी बाजारपेठेत विकावं लागणार.
हा, खाजगी बेभाव विकावं लागणार आहे. चार हजार भाव आहे सध्या खाजगी, ते काय परवड खात नाही आम्हाला.
खाजगीमध्ये चार हजार.
हा.
आणि या परिसरामध्ये सतत अतिवृष्टी झाली आणि त्याचा मारा सोयाबीनला पडला, मग हे खरेदी करणार का आता?
हा, आता काय माहीत ते सरकारनं त्याला नियम कसा लावून दिलाय काय माहीत. आता आम्ही तर आमचं काम केलंय, आणलं इथं सोयाबीन.
हां, नोंदणी केली तुम्ही ऑनलाईन?
हा, नोंदणी ऑनलाईन केली ती, सरकारच्या नियमानुसार केली नोंदणी आम्ही, आणलं इथं सोयाबीन.
हम्म हम्म हम्म
आता पुढची प्रोसेस ती करताल, पण अजून कोणी आलंच नाही इथं घ्यायला.
कधीपासून तुमचं ट्रॅक्टर थांबलेला इथं?
आम्ही जसं रात्रीपासून भरून ठेवले, पण सकाळी पहाटे पाचलाच आलेलो आहे, लवकर नंबर लागा म्हणून.
हां हां,
नंबर लागला पण कोणी आलंच नाही.
आणि सकाळपासून सुरू होता केंद्र हा?
नाही नाही, बंदच आहे आज, बंद.
सकाळपासून बंद आहे. तर ही स्थिती आहे. खरं तर एकतर जाचक अटी, त्यात हमीभाव खरेदी केंद्र सतत सुरू नाही, त्याचा फटका शेतकऱ्यांना बसतोय. पहाटे पाच वाजल्यापासून आले, मात्र अद्यापही त्यांचं सोयाबीन खरेदी होणार की नाही याची शास्ती शेतकऱ्यांना नाही. कारण पूर्ण या पूर्ण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टीचा फटका बसलेला होता या सोयाबीन पिकांना आणि ते सोयाबीन या ठिकाणी नाफेडवाले खरेदी करतात की नाही असा ऐकून संशय आता आहे. या शेतकऱ्याचं सोयाबीन आता ट्रॅक्टरमध्ये भरून नाफेडच्या समोर उभा आहे, मात्र अद्यापही तो सोयाबीन सरकार आणि नाफेडकडून खरेदी करण्यात येणार की नाही हीच सध्या स्थिती आहे. आणि दुसरीकडं या हमीभाव खरेदी केंद्रावर जर सोयाबीन घेतलं नाही तर खाजगी बाजारपेठेत चार हजार साडेतीन हजार ते चार हजारपर्यंत विकण्यासाठी शेतकरी शेतकऱ्यांना बाजारपेठेत जावं लागेल. तुर्तास या नियम व अटी ज्या आहेत त्या शिथिल करण्याची मागणी या ठिकाणी शेतकरी करत असल्याचं आपल्याला दिसून येते. कॅमेरा पर्सन सय्यद खिजरसह Nazir Khan, T V nine Marathi, Purna, Parbhani.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.